Krisha Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवूया Rushichi Bhaji. तर ती कशी? ही आहे Rushichi Bhaji. Rushichi Bhaji म्हणजे अनेक प्रकारच्या रानभाज्या, पालेभाज्या आणि कंदमुळे एकत्र करून बनवली जाणारी पारंपरिक महाराष्ट्रीयन भाजी आहे, जी ऋषीपंचमीला विशेष बनवली जाते.
या भाजीत लसूण, कांदा व मसाले वापरले जात नाही. ही भाजी पौष्टिक आहे.
तुम्ही जर वजन कमी करत असाल तर ही भाजी तुम्ही तुमच्या डाईटमध्ये ॲड करू शकता. या सर्व भाज्या आपण चिरून व निवडून घेतलेल्या आहे आणि मका जो आहे तो आपण सोलून घेतलेला आहे. काही लोक त्या भाजीमध्ये अख्खा टाकतात, आपण तो सोलून घेतलेला आहे. आणि ह्या भाज्या सर्व चांगल्या प्रकारे धुवून घेतलेल्या आहे. आता आपण ही भाजी कशी बनवायची ते पाहूया.
आधी घेऊया तेल आणि हे तेल वनस्पतींचं असतं, जेणेकरून तुम्ही पाहू शकता हे तेल वेगळ्या प्रकारचं आहे, पाण्यासारखं आहे, तर हे तेल तुम्ही वापरू शकता. आता आपण घेऊया चिरलेल्या मिरच्या. हे आता आपण परतवून घेऊया. ज्या भाज्या आपण धुवून घेतलेल्या त्या आता आपण त्यात टाकून घ्यायच्या आहे. चांगल्या प्रकारे धुतलेल्या ह्या भाज्या आपण चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहे. पाच मिनिटं ही भाजी शिजवत ठेवायची आहे. त्यानंतर पालेभाज्या आपण त्यात टाकून घ्यायच्या आहे व त्या चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायच्या आहे आणि पुन्हा एकदा त्यावर झाकण ठेवायचं आहे. आता दहा मिनिटं शिजवत ठेवायची आहे व शिजून झाल्यावर त्यात आपण चिंच किंवा चिंचाचं पाणी करून टाकायचं आहे. आता हे सर्व आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा त्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे दहा मिनिटं. आता त्यात आपण किसलेलं खोबरं टाकून घ्यायचं आहे व ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीवर झाकण ठेवायचं नाही आहे, कारण की आपल्याला त्यातलं थोडंसं पाणी आटलं पाहिजे, जेणेकरून भाजी टेस्टी आणि चवदार होईल. भाजी खूप छान प्रकारे शिजलेली आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा ही रेसिपी कशी झाली.